Hey guys, welcome back to another vlog with Sajid Shaikh vlogs. तो आज मैं आया हूँ भैया के यूट्यूब चैनल पर, क्योंकि आज हम लोग आ चुके हैं कहाँ पे, सिद्धेश्वर यात्रा एक्सप्लोर करने फिर से. एंड अभी यात्रा को एक दिन बार आके एक ओवरव्यू देता हूँ कि कितना भी वर्किंग प्रोग्रेस है. वैसे यात्रा कल स्टार्ट होने वाली है एंड हम लोग काफ़ी ज़्यादा एक्साइटेड है. एक्साइटेड हो या नहीं?
हाँ भाई.
बहुत ज़्यादा एक्साइटेड है. सो चलो करते हैं फिलहाल वीडियो स्टार्ट.
काय म्हणता लातूरकरांनो, खूप दिवसांनी आपला ब्लॉग येणार आहे आज, कारण महाशिवरात्री येणार आहे, म्हणजे आपली latur chi yatra स्पेशल. आपल्याला आज ब्लॉग घ्यायचा आहे. खूप दिवसांनी मी ब्लॉग घ्यायचा विचार करत आहे, पण माझं थोडं हॉस्पिटलचं वगैरे आणि थोडं माझे प्रॉब्लेम होते म्हणून मी व्हिडिओ वगैरे शूट करत नव्हतो. तुम्हाला दाखवतो बघा, मला इतकं बेंड झालतं, इतके झालतं, तीन बेंड झालते आपल्याला, याला किस्तूर पण म्हणतात. म्हणून मी जास्त व्हिडिओ शूट वगैरे करत नव्हतो. आणि माझ्या दुसरं जरा माझं ऑटो एक आहे, ते पण माझं जरा पलटी वगैरे झालता, काय प्रॉब्लेम आलता, तर त्याला पण दोन दिवस लागले, म्हणून माझं मन वगैरे नव्हतं व्हिडिओ शूट करण्यात. तर आपल्याला आपले एक मित्र आहे, ते खूप दिवसांना ये ये म्हणत होता, त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहीतच असेल, साहिल शेख म्हणून. ते पण खूप व्हिडिओ वगैरे शूट चांगलं करतो, एडिट वगैरे करतो. त्याने म्हणल्यामुळे आज आपण जाणार व्हिडिओ शूट करायला. चला तर मग निघूया, भेटूया यात्रेमध्ये. यात्रेचं पूर्ण ब्लॉग शूट करू होता, बघू काय प्रोसिजर आहे काय नाही. दोन दिवसांनी यात्रा चालू होणार आहे. चला मग भेटू यात्रेमध्ये. चला तर मग आपण आलो या यात्रेच्या जवळ. सिद्धेश्वर यात्रा नावाने फेमस आहे, लातूरची जत्रा म्हणून. तुम्हाला हे दिसत असेल. दोन दिवसामध्ये वाट राहत पाण्यावर चालू होणार आहेत. मला वाटतं सव्वीस या सत्तावीस मध्ये चालू आहे. हे बघा सगळीकडे बघा दिसत आहे तुम्हाला. आपण आलोय आता इथं सात फीट रोडला, इथून थोडंसं पुढं आहे. हे मंदिरचं पाठीमागलं गेट आहे, इथून आपण एंट्री करू आता. मध्ये बघू प्रोसेस वगैरे चालू आहे. उद्या या परवापासून जे यात्रा चालू होणार आहे, ते आपण एंट्री केली मध्ये. समोर तुम्हाला रातपाना वगैरे दिसत असेल. आपण आलोय आपण यात्रेमध्ये. अजून यात्रा चालू झाली नाही, अजून उद्या चालू होणार आहे. यात्रामधले खूप काही अजून प्रोसिजर बाकी आहे, जसं की तुम्ही बघू शकताय. अं, अजून भरपूर काही काम बाकी आहे. तर आपण जाऊया मध्ये, बघूया कुठले कुठले बाकी आहे अजून, काय नाही, काय नवीन आले काय नाही. अं, थोडं मला तर असं पेज थोडं कमीच वाटत आहे, कारण या पाठीमागली साईडचं थोडं कमी केलेत असं वाटलंय. शूटमध्ये बघू आता आपण. चला आपण जाऊया मध्ये. मला वाटतं यावेळेस तिकीट वाढणार आहे, पन्नास रुपये होईल असं वाटतंय मला. फटाक से ये बात सही है, पण ऊपर जाने के बाद तिकीट है भाई, नीचे तिकीट नहीं है.
आओ जल्दी, लोगों ने बिठाया नहीं बैठने के लिए. बैठो बैठो, सौ रुपये वसूल हो गए आज.
अजून अजून खूप काय काम बाकी आहे.
आए जैसा
इथं मला वाटतं रेल्वे वगैरे असेल.
राइट के डब्बे
हे बघा झुला सगळ्यात मोठा आहे.
मैं से आया हूँ यार, मेरा बहुत ज्यादा मन कर रहा था घूमने का.
एक दोन तीन चार
अभी और एक व्लॉग स्टार्ट है गाइस, जाओ भैया के यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो, डिस्क्रिप्शन में इनका लिंक है, ये बनाते हैं.
पाच पाच मोठे झुले आहेत.
हे पाच मोठे हातपाळणे आहेत. हे दोन ड्रॅगन दिसालेत. अजून खूप काही अजून काम बाकी आहे. उद्यापर्यंत काम पूर्ण होईल असं वाटतंय. काम काम जोरात फास्ट चालू आहे. नवीन बी भरपूर काही आहेत. आता चालू झाल्यानंतर ह्याच्या गेल्या वर्षी ना आपल्याला ते दुबई दुबई इन लातूर आलं तर बघा, ते स्टॅच्यू वगैरे फोटो वगैरे फोटोशूट करण्यासाठी इथं कुठं लोकेशन होतं. हे या वर्षी ते दिसत नाही, कारण यावर गेल्या वर्षी त्याला काय जास्त लोकांना प्रोसेस दिलं नव्हतं, म्हणून ते यावर्षी काय दिसत नाही गेले. हे ते आहे ना ते वरी जाऊन खाली येते एकदमच. हे गेल्या वर्षी नव्हतं काय की या वर्षी नवीन आहे. इथे एक एंट्री गेट आहे, इकडे एक एंट्री गेट आहे. भरपूर काही नवीन आहेत. तर यावर्षी लातूरकरांनी जास्तीत जास्त येऊन इथं मौज मजा घ्यावी. तुम्हाला दिसत असेल हे पण मला होतं का नाही नवीन, हे पण आहे. खूप काही नवीन आहे. होय रे, आपण पन्नालालचा गेल्या वर्षी शूट घेतला होता. पन्नालालना आपण खूप त्याचा स्पेशल ब्लॉग आहे आपल्यापाशी पन्नालालचा. इथे छोटे ड्रॅगन वगैरे आहे, ब्रेक डान्स आहे, भरपूर वगैरे आहेत, मोठे झुले आहेत पाच, ड्रॅगन वगैरे भरपूर काही आहे.
थोड़े दिनों बाद आएंगे पन्ना लाल में, ये भी एक्सप्लोर करते, क्योंकि मैं पन्ना लाल में कभी गया नहीं। बस वाइफ तो आ रहा है।
तर लातूरकरांनी लवकर लवकर येऊन मौज मजा करावी.
यस साजिद भाई। और ये बड़ा झूला एंडिंग पॉइंट का। बट यार ये लोगों ने पता नहीं वहाँ पे जो भी कंस्ट्रक्शन अभी स्टार्ट है ना यार,
मला वाटतं हे वर्षी ह्या वर्षी नवीन आहे, चांगलं दिसतंय. आपण बघू इथं शूट वगैरे घेऊ, ह्याचा चांगला ब्लॉग वगैरे टाकू स्पेशल. तर पॉइंट आहे यायचं. अभि खूप काही काम बाकी आहे इथं. मी मला वाटलं पंचवीस तारीख आहे, सव्वीसला पूर्ण होईल. खूप काही काम अजून बाकी आहे. तर हे तीन नंबरचं एंट्री गेट आहे. इथून आहे शॉपिंगचं मॉल वगैरे. अजून इथे दुकानं वगैरे व्हायचे बाकी आहे. इथं तुम्हाला दिसत असेल आता माल वगैरे आलेला आहे यांचा. तर हे या साईडला पूर्ण शॉपिंगचे होणार आहेत. हे उद्यापर्यंत पूर्ण होईल. उद्यापासून यात्रा चालू होणार आहे. हे गेट सगळ्यात जास्त चालतं मला वाटतं. दोन सेक्शन ना आपल्या एंट्रीचे राहतात.
गाइस मंचूरियन कहाँ पर भी खाओ, बट यहाँ
इथं शॉपिंग वगैरे करतात, इथं खायला वगैरे भेटणार तुम्हाला बाहेर हॉटेलचं वगैरे.
फास्ट फूड कभी ट्राई मत
अजून खूप काही काम बाकी आहे असं लातूरकर मला वाटतंय. तर हे जे लावलं ना मी थोडंसं मला तुम्हाला माहित आहे की हे तर बेंड वगैरे झालं तर.
बनाते ये लोग, खा भी नहीं सकते।
चला तर मग भेटूया आता यात्रा चालू झाल्यानंतर दोन दिवसानंतर येऊ आपण, कारण आज खूप काही यांचं काम बाकी आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.